नमस्कार, मी Vinod Rathod. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, नुकतीच राज्य सरकारने घोषणा केलेली आहे की शंभर दिवसामध्ये दीड लाख पदांची भरती आम्ही करणार. ओके, त्या पलीकडे एक दुसरी घोषणा म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये पन्नास हजार पदांची भरती आम्ही करणार आहोत अशी घोषणा केलेली आहे. त्या अनुषंगाने तुमची तयारी ही जोरदार सुरू असेलच. त्यातल्या त्यात त्याच्यामध्ये एक पदांची घोषणा केलेली आहे सरकारने, ते म्हणजे शिक्षक भरती. दहा हजार पदांची शिक्षक भरती आम्ही करणार आहोत दोन हजार पंचवीस मध्ये अशी घोषणा ही केलेली आहे. आता शिक्षक भरतीसाठी काय काय क्रायटेरिया आहे ते तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. डी एड बी एड तुमचं असणं आवश्यक आहे तर तुम्ही शिक्षक बनू शकतात. क्रायटेरिया आहे डी एड बी एड. त्यातल्या त्यात टीईटी आणि सीटीईटी ह्या पात्रता परीक्षा आहे, ह्या पात्रता परीक्षा पास करणं आवश्यक आहे. टीईटी आणि सीटीईटी, टीईटी आणि सीटीईटी तुम्ही पात्र नसाल तर शिक्षक कसं काय बनणार हा मोठा प्रश्न याच्या समोर असतो. आता टीईटी सीटीईटी पात्रता परीक्षा दिल्यानंतर एक आणखी अशी परीक्षा असते, ती परीक्षा तुम्हाला उत्तीर्ण करावी लागते आणि त्या परीक्षेचं नाव आहे टेट. त्या परीक्षेचं नाव आहे टेट परीक्षा, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी असं त्या परीक्षेचं नाव आहे. आतापर्यंत राज्य सरकारचा विचार केला तर दोन हजार सतरा आणि दोन हजार तेवीस अशा दोनच वेळेस शिक्षकांची पात्रता परीक्षा घेण्यात आलेली आहे, म्हणजे टेट परीक्षा. अजून दोनच्या व्यतिरिक्त तिसरी परीक्षा झालेली नाही, कारण आता तिसऱ्या परीक्षेची हालचाली जोरात सुरू आहे. मग भरपूर विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहे, सर ती परीक्षा कधी होईल, कधी होणार, नंतर जाहिरात कधी येणार वगैरे वगैरे, किती हजार पदांची शिक्षकांची भरती येणार, अशा अनेक प्रश्न आहे. त्या प्रश्नांवरती आपल्याला आज थोडक्यामध्ये चर्चाही करायची आहे. रिसेंटली तुम्ही बघितलं की दोन चार दिवसापूर्वी भरपूर न्यूजपेपरमध्ये छोट्या छोट्या जाहिराती ह्या किंवा छोट्या छोट्या बातम्या ह्या चालू आहे की टेटची परीक्षा जूनमध्ये होणार, जुलैमध्ये होणार, टीईटीचा निकाल आधी लागणार, नंतर सीटीईटीचा लागणार वगैरे वगैरे चर्चा चालू आहे. त्याच्यावरती थोडक्यात एक आढावा इथे आपण घेऊया. टीईटीचा निकाल फेब्रुवारीत तर टेट जून मध्ये. ओके, इथे काय आहे, एक्सक्लेमेटरी मार्क आहे. टीईटीचा निकाल कधी सांगितलेला आहे, फेब्रुवारीमध्ये टीईटीचा निकाल सांगितलेला आहे. चला फेब्रुवारीचं मार्च मध्ये लागेल. आणि काय सांगितलेलं पुढे, जून मध्ये टेटची परीक्षा होईल. झेडपी शाळांवरील कंत्राटी शिक्षक भरती थांबवली. ओके, नव्या सरकारच्या निर्णयाची प्रतीक्षा, नव वर्षात होणार दहा हजार शिक्षकांची भरती. इथे क्लिअर काय काय झालेलं आपलं, शिक्षकांची भरती नवीन वर्षात होणार आहे, मग ते जून मध्ये होईल, जुलैमध्ये होईल, कधी होईल, पण दोन हजार पंचवीस मध्ये होईल, एवढं नक्की झालं. त्यातल्या त्यात दुसरी गोष्ट काय नक्की झालेली इथे की टेटची परीक्षा होणार आहे, जून मध्ये होईल, जुलैमध्ये होईल, पण टेटची परीक्षा होणार आहे. आणि टीईटी आणि सीटीईटीची परीक्षा ही झालेली आहे आणि टीईटी सीटीईटीच्या परीक्षेनंतर टेटची परीक्षा घेणार असं सांगितलेलं होतं, तर हे खरी गोष्ट आहे, याच्यात काही एक शंका नाही. त्यानंतर बघू आपण इथे टीईटी पार पडल्यानंतर या परीक्षेचा निकाल फेब्रुवारी अखेर अपेक्षित आहे. उत्तीर्ण झालेल्या प्रत्येक विद्यार्थ्यांचे पेपर बारकाईने तपासले जात आहे, त्यामुळे निकालास आणखीन दीड ते दोन महिने लागू शकतात. त्यानंतर टीईटीत उत्तीर्ण विद्यार्थ्यांची जून जुलै टेट मध्ये टेट परीक्षा घेण्याचं नियोजन राज्य परीक्षा परिषदेने केलेलं आहे. आता इथे प्रश्न पडला असेल, सर माझं फक्त ग्रॅज्युएशन झालंय, मला टेट परीक्षा देता येईल का? जाहिरात आल्यानंतर बघू आपण. मागच्या वेळेस देता येत होतं, ह्यावेळेस लगेच आपण सांगू शकत नाही. प्रत्येक वेळेस काही ना काही क्रायटेरिया हा चेंज होत असतो. त्यानंतर सर मी T E T C T E T pass नाही, परंतु माझं डी एड बी एड आहे, मला परीक्षा देता येईल का? याही प्रश्नाचं उत्तर जाहिरात आल्यानंतर आपल्याला कळेल. पण मला असं म्हणायचं आहे की तयारी तुम्ही टेटची चालू द्या, टेटची तयारी तुम्ही बिनधास्त करा, कारण याचाच बेनिफिट तुम्हाला कुठे होणार आहे की भरपूर ज्या स्पर्धा परीक्षांची जाहिरात येणार आहे, सरळ सेवेची जाहिरात दोन हजार पंचवीस मध्ये येणार आहे, त्या परीक्षेसाठी तुम्हाला याचा चांगल्या पद्धतीने फायदा हा होईल. म्हणून सगळ्यांनी तयारी चालू द्यायचा आहे. तुम्हाला टेट द्यायला मिळाली नाही मिळाली, मला टीईटीला कमी मार्क आहे, सीटीईटीला एवढे मार्क आहे, याचा विचार जास्त करत बसायचं नाही मित्रांनो. खास याच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे मी. भरपूर विद्यार्थ्यांचे कॉल चालू असतात, फोन चालू असतात, सर खरंच होईल का, म्हणजे सर मी अभ्यास केला आणि परीक्षा नाही झाली तर माझं किती नुकसान होईल. तसं अजिबात टेन्शन घेऊ नका, तुम्ही भावी शिक्षक आहे, अभ्यास हा वाया जाणार नाही. कुठे ना कुठे प्रायव्हेट शाळेत का होईना शिकवायला आपल्याला कामी हा येणार आहेच. म्हणजे आपण इथे काय गृहीत पकडू की जून महिन्यामध्ये टेटची आपली परीक्षा होणार आहे, ही इथे आपण गृहीत पकडून अभ्यास चालू केलेला आहे. तुमच्यासाठी खास Sahyadri Institute मार्फत स्पेशल ऑनलाईन बॅचेस आपण सुरू केलेल्या आहेत. टेटच्या बॅच सुरू आहे, तुम्ही कधीही कॉल करून प्रवेश घेऊ शकता. सायंकाळी सहा वाजता बॅच असते, स्पेशल टेटची बॅच आहे ही. परीक्षेपर्यंत आपण बॅच घेणार आणि त्यानंतर काही दिवस आणखी तुम्हाला रेकॉर्डिंग लेक्चर सुद्धा बघायला मिळतील. परिपूर्ण बॅच आहे, त्याच्यामध्ये तुमची परिपूर्ण तयारी केली जाईल, एकशे पन्नास पेक्षा जास्त मार्क मिळतील एवढी तयारी तुमची केली जाईल. म्हणजे सहज शिक्षक म्हणून तुमची नियुक्ती होईल आणि जे तुमचं काही स्वप्न आहे सरकारी शिक्षक बनण्याचं, ते स्वप्न तुमचं पूर्ण होईल. ज्या विद्यार्थ्यांना प्रवेश घेण्याची इच्छा आहे त्यांच्यासाठी एक व्हॉट्सअप संपर्क क्रमांक आहे double eight double five nine three double nine two five. या क्रमांकावरती तुम्ही व्हॉट्सअप करू शकतात आणि सांगा की सर मी व्हिडिओ बघितलेला आहे टेटचा, तुमचा मला प्रवेश घ्यायचा आहे, बाकी प्रोसेस तुम्हाला तिथे सांगितली जाईल. मित्रांनो परीक्षा होणार आहे एवढंच मी पुन्हा पुन्हा सांगेल. आज होईल परवा होईल माहीत नाही, जूनमध्ये होईल जुलैमध्ये होईल माहीत नाही, परंतु एक खरं खरं सांगायचं ठरलं तर परीक्षा होईल. या दृष्टिकोनातून अभ्यास करा. बाकी शिक्षक होण्याचं तुमचे जे काही स्वप्न आहे ते नक्कीच पूर्ण होईल. आपण इथे थांबू. All the best, thank you, धन्यवाद.